मुलांनो मजेत ना? मुलांनो, तुम्ही मित्रमैत्रिणी कधीतरी एकमेकात भांडत असाल ना? राग, रुसवे, कट्टी बट्टी चालूच असेल हो ना? तर अशाच एका भांडणाची गोष्ट आज शिल्पनानी तुम्हाला सांगणार आहे. जशी Kahaniwali Nani सरला मिनी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. आजच्या गोष्टीचं नाव आहे अंत गोड असलेले भांडण. ऐका हां. शर्माजी नावाचे एक गृहस्थ बँकेत काम करायचे. प्रत्येक 3 वर्षांनी त्यांची बदली म्हणजे ट्रान्सफर व्हायची. यावेळी त्यांची बदली चेन्नईहून बंगलोर शहरात झाली. बँकेतर्फे त्यांना श्रेयांश कॉलनीत राहायला घरही मिळालं. त्यांची पत्नी स्वाती व मुलगी अवनी यांच्याबरोबर ते श्रेयांश कॉलनीत राहायला आले बंगलोरला. सामान पण आलं. स्वाती शर्मा इथे येऊन खूप खुश होती, कारण तिची मैत्रीण मनीषा याच कॉलनीत राहत होती व मनीषाचा मुलगा निखिल अवनीपेक्षा फक्त एकच वर्षांनी मोठा होता, म्हणजे 10 वर्षाचा होता. शर्माजी सामान उतरवून घरात घेतच होते, तेवढ्यात मनीषा निखिलसह आली आणि थर्मासमध्ये चहा घेऊन आली. स्वाती व मनीषा एकमेकींना गळ्यात गळे घालून भेटल्या व खूप खुश झाल्या. मनीषा म्हणाली, हा माझा मुलगा निखिल, व स्वाती म्हणाली, ही माझी मुलगी अवनी. निखिल आणि स्वाती एकमेकांकडे पाहून हसले व हात मिळवून शेक हँड करून फ्रेंड्स झाले. थोड्याच वेळात स्वातीनी पाहिलं की अवनी आणि निखिल यांची छान फ्रेंडशिप झाली आहे व ते दोघंही खूप छान गप्पा मारत खेळत होते. जणू काही बरेच वर्षांची ओळख असावी असे. स्वाती म्हणाली, बघ अवनी, तू चेन्नई सोडताना मैत्रिणींना सोडून येताना खूप नाराज आणि उदास झाली होतीस ना, आणि मी तेव्हाच तुला म्हणाले होते की नाही की उदास होऊ नको अगं, बंगलोरला सुद्धा तुला छान मित्रमैत्रिणी भेटतील म्हणून. खरं झालं की नाही माझं म्हणणं? आता खुश? अवनी हसली. निखिल म्हणाला, चल अवनी, आपण गार्डनमध्ये जाऊ, तिथे माझ्या मित्रांशी मी तुझी ओळख करून देतो, तिथेच खेळू आपण दोघंही. छोटा निखिल आणि छोटी अवनी गार्डनमध्ये गेले. खूप मित्रमैत्रिणी मिळाल्या अवनीला आणि रोज संध्याकाळी गार्डनमध्ये जाऊन त्यांच्यात ती खेळायला तिला खूप मजा यायची. खुश होती ती. निखिल म्हणाला, आपल्या दोघांच्या आया पण फ्रेंड्स आणि आपणही फ्रेंड्स. एक गोष्ट मात्र होती, निखिलला मनाविरुद्ध काही झालं की खूप लवकर राग यायचा आणि तसंच अवनीला पण. दोघेही थोडे तापट होते.
निखिल खूप छान क्रिकेट खेळत होता, बॅटिंग करीत होता. व अवनी म्हणाली, वा वा निखिल, तू तर अगदी विराट कोहलीसारखी बॅटिंग करतोयस. निखिल खूपच खुश झाला व त्याने आपली बॅट हवेत गोल फिरवली आनंदात. पण त्याच्या लक्षातच राहिलं नाही की आयुष बॉल फेकत होता. बॅटिंग चुकली व बॉल स्टंपवर आपटला. निखिल आऊट झाला. आऊट आऊट, अवनी व इतर मुलं ओरडली. निखिल आश्चर्यचकित झाला. काय, नाही नाही, मी आऊट नाही. या अवनीच्या बोलण्यांनी माझं लक्ष तिकडे गेलं, नाहीतर माझा एकही बॉल मिस होत नाही कधी कधीच नाही. या अवनीमुळे हे सर्व झालं. सर्व मुलं म्हणाले, तू आऊट आहेस आणि आता राहुल बॅटिंग करेल. निखिल बॅट घेऊन अवनी पुढे येऊन जोर जोरात म्हणाला, मी आऊट नाही, not out आहे, मीच बॅटिंग करणार. अवनी म्हणाले, नाही, राहुल बॅटिंग करेल आता. दोघंही एकमेकांशी तावा तावा जोर जोरात बोलत होते. निखिल व अवनीचं भांडण वाढत गेलं. निखिलला इतका राग आला की त्याने अवनीला एक थप्पड मारली आणि अवनीचाही राग एकदम आकाशाला भिडला. दोघांचे डोळे रागाने लाल लाल झाले. ढाण ढाण पावलं टाकत अवनी घरी आली. रागात घरी आलेल्या अवनीला पाहून स्वाती म्हणाली तिची आई, काय झालं अवनी, तुझं भांडण झालं आहे का कोणाशी? अवनी म्हणाली, होय होय आई, तो निखिल पाहा ना, त्याने मला एक चाटा मारला, थप्पड मारली, चिडका बेब्बा कुठला, स्वतः आऊट झाला आणि मला म्हणतो मी not out आहे आणि मीच बॅटिंग करणार आहे. आई, ती कोपऱ्यातली कपडे वाळत घालायची काठी दे बरं, त्या निखिलला चांगला बदडून काढते, म्हणजे त्याची अक्कल जागेवर येईल. मला थप्पड मारतो काय? स्वाती म्हणाली, नाही नाही, असं नाही करायचं, असं करू नये स्वाती. अवनी म्हणाली, का त्याने मला मारलं आणि मी चूप राहू? ते काही नाही, दे ती काठी, आत्ता त्याला बदडून येते, त्याशिवाय त्याची अक्कल जागेवर येणार नाही. आई म्हणाली, त्याला खूप राग आला असेल म्हणून त्याने तुला थप्पड मारली, पण तूही तसंच केलंस तर त्याच्यात तुझ्यात काय फरक राहिला अवनी? रागावर नियंत्रण म्हणजे कंट्रोल ठेवायला पाहिजे. तू पण चुकीचं वागशील अवनी, त्याला मारून तुझा काय फायदा होईल जरा विचार कर, उलट तुझंच नुकसान होईल. निखिलच्या मनात तुझ्याकरता कायम वैर निर्माण होईल व तुझा एक चांगला मित्र जाईल व त्याचे मित्रही तुझ्याशी बोलणार नाही. तेव्हा शांत हो, नीट विचार कर अवनी. आता जे चांगले मित्र आहात ते दुश्मन शत्रू होऊन जाल. अवनीला हे आईचं बोलणं आवडलं नाही, पण मनात पटत होतं. अवनी म्हणाली, अच्छा आई, सांग मग मी काय करू, काय करायला पाहिजे मला? निखिलने मला मारलं. बघ अवनी, आपल्याला असं काहीतरी करायला पाहिजे की त्याने निखिलला आपल्या वागण्याचा पश्चाताप होईल व त्याचा रागही शांत होईल.
बघ आता खूप गरमी आहे ना बाहेर, तू निखिलला हे त्याच्या आवडीचं ऑरेंज सरबत नेऊन दे आणि म्हण, निखिल बाहेर खूप गरमी आहे ना, तर तुझ्या आवडीचं हे एक थंडगार ऑरेंज सरबत पी, छान वाटेल तुला. मनाविरुद्धच पण अवनी तो सरबताचा ग्लास घेऊन जवळ गार्डनमध्ये गेली. निखिल एकटाच एका बेंचवर रागारागात बसला होता. अवनीला पाहून तर त्याचा चेहरा आणिकच रागीट झाला. तेवढ्यात अवनी म्हणाली, निखिल खूप गरमी आहे आणि तुला खूप तहानही लागली असेल, हे घे तुझ्या आवडीचं थंडगार ऑरेंज सरबत, म्हणजे संत्र्याचं सरबत, छान वाटेल तुला. निखिलला आश्चर्यच वाटलं. त्याला वाटलं, अरे मी हिला थप्पड मारली आणि हिने माझ्यासाठी सरबत आणलं, किती छान आहे ही आणि मी किती वाईट आहे.
तो बच्चों, थी ना ये एक मजेदार कहानी? आपको कैसी लगी?
त्याला स्वतःचीच लाज वाटली. त्याने म्हटलं, अवनी सॉरी, मला माफ कर, माझं चुकलंच, मी असं वागायला नको होतं, मी पुन्हा असं वागणार नाही, रागवणारही नाही, सॉरी ना अवनी, माफ कर ना मला, तुला हवं तर तूही मला मार. असं म्हणून निखिल कान पकडून अवनीच्या समोर उभा राहिला. अवनीने विचार केला, आपल्या आईने बरोबर उपाय सांगितला, बरं झालं मी आईचं ऐकलं, नाहीतर हे भांडण वाढतच गेलं असतं. अवनी म्हणाली, निखिल जाऊ दे ना आता, आपण दोघं छान फ्रेंड्स आहोत आणि राहू. असं म्हणून दोघं खळखळून हसले. बाल्कनीतून हे सर्व स्वाती बघत होती, म्हणजे अवनीची आई बघत होती. चला एक भांडण तर मिटलं, त्याचा शेवट तर गोड झाला. पाहिलं मुलांना, अवनीनी कसं भांडण न वाढवता गोडी गुलाबींनी ते मिटवलं. आवडली का गोष्ट अंत गोड असलेलं भांडण नावाची? तर लगेच लाईक करायचं यूट्यूबवर आणि कमेंट लिहून शिल्पा नानीला कळवायचं कशी वाटली गोष्ट ते. अशीच एक आणि छान गोष्ट ऐकायला पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत बाय बाय.